प्राध्यापक कृष्णात खोत यांच्या रिंगाण कादंबरीला नुकताच साहित्य अकादमीचा पुरस्कार जाहीर झाला आणि मीडिया प्राध्यापक खोत यांच्या पन्हाळ्यातील दुर्गम डोंगरात वसलेल्या निकमवाडीपर्यंत पोहोचला. या लेखकाला जन्म दिलेल्या मातापित्यांनी त्यांना घडवलं. ज्या परिसरात ते खेळले, मोठे झाले, ज्या शाळेत शिकले, ज्या घरात ते वाढले, रमले, ज्या गावाशी, ज्या कामाशी अजूनही लेखक म्हणून त्यांची नाळ जुळलेली आहे, त्या घराचा, गावाचा, आई आणि भावाचा आनंद टिपण्यासाठी पत्रकार श्रीकांत कुंभार आणि Live Marathi च्या टीमनं वाघबीळ येथून सुमारे पाच किलोमीटरवर असणाऱ्या निकमवाडीचा पल्ला गाठला. निकमवाडी म्हणजे छोटेसे टुमदार डोंगरदऱ्यात दुर्गम परिसरात वसलेल्या शंभर सव्वाशे घराच्या निकमवाडी गावात प्रवेश करताच प्रत्येकाच्या चेहऱ्यावर कृष्णात खोत यांच्या कौतुकाचे शब्द बाहेर पडत होते. ज्या शाळेत ते शिकले त्या शाळेतील शिक्षक अभिमानाने सांगत होते. मात्र डिजिटलला लेखकांचा विरोध असल्यानं कुठेच फलक या गावात दिसले नाहीत. ग्रामपंचायत कार्यालयापासून हाकेच्या अंतरावर लेखकांचं घर. पंच्याऐंशी वर्षीय आई अनुबाई, थोरले बंधू बंडोपंत, मधले बंधू प्रकाशराव यांच्यासह संवाद साधला.
बाळा जरासं बरं झालं, येडं मानाचं वाडे आलं. वाडीगावीच्या पारावरही कोण सोन्याच्या बंदुकीचा, किसनात माझं बाळ हया थोराच्या संगतीचा. लय कष्टानं शिकले ते आणि आम्ही बी हलालकीने लय काढले.
बरं, तुम्हाला अं, त्या आता ह्या खोत साहेबांना ते पुरस्कार मिळाला आहे, ते तुम्हाला माहिती आहे कुठला मिळा मिळाला आहे किंवा काय मिळाला आहे?
ते मला सांगितलं की पोराने, लेकाने माझ्या दुसऱ्या सांगितलं की सांगितलं, नातवाने सांगितला, लेकाने सांगितला.
सांगितलं. तो पुरस्कार फार मोठा आहे, देशातला पुरस्कार मिळाला आहे.
हां,
आणि निकमवाडीसारख्या गावातला म्हणजे एक म, खेड्यातला एक अं, मुल साधा घरातला मुलगा लेखक होतोय आणि अं, चांगला पुरस्कार मिळवतोय, म्हणजे तुम्हाला कसं वाटतंय, कसा म्हणजे काय वाटतंय तुम्हाला?
मी हलालकी काढली तशी मला चांगलंच मिळाले.
त्यांचं शिक्षण कुठं झालं? रा-
शिक्षक पन्हाळा.
आणि प इथं मराठी शाळेत शिक्षण
सातवी पात्र होता.
इथं या शाळेत शिकले सातवीपर्यंत?
होय, सातवी सातवी पात्र शिकला.
वा वा, छान छान.
बंडोपंत तुकाराम खोत,
थोरले भाऊ.
थोरले भाऊ.
त्यांना कशाची आवड सांगा.
कृष्णातला आवड होती की बैलांची आवड होती, शेतीची आवड होती.
तुम्हाला हे पुरस्कार त्या त्यांना मिळाल्यास कधी कळलं?
ते रात्रीच कळलं ना आम्हाला.
बरं. तुम्हाला म्हणजे अं, काय वाटलं पुरस्कार मिळाल्यानंतर?
पुरस्कार मिळाला की आनंद होणारच की. सांभाळ्यात त्यासनी म्हणल्यानंतर आनंद व्हायला राहील.
त्यांना काय कशाची आवड होती काय?
आवड कशी आहे, लिखाणाची आवड जास्त,
आणि त्याबरोबर
शेतीचं पण आवड, म्हणजे बैलांची हिंसे नाद होताच.
शेतीत काय शेतीत ते काय काम करायचे?
काम करायचे, बैल पण हाणायची कधी कधी, ते आल्यानंतर सुट्टीच्या टायमाला.